नमस नमस्कार मंडळी. तर बघा आता हे काय चालू आहे आपलं, हे जात हे तर तुम्हाला माहीत असेल, कारण पहिलं अशा काय पिठाच्या गिरणी नव्हत्या, कारण ह्या जात्यावर सगळे भाकरी पीठ करायचे तयार. त्याच्यावर एक छोटीशी पहिल्यासाठी एक गिरणीच असायची, कारण आमच्या आजी सारखं म्हणायचे आम्हाला दळून आणायला जा म्हणले का ना गिरणीमध्ये, आम्ही एवढा कंटाळा करायचा का ना की खूप कंटाळा यायचा, कारण दळण आणायला जायचं गिरणीत म्हणलं की मग आजीनं सारखं म्हणायचं तुम्हाला एवढी मोठी आयते गिरणी आहे तर दळण आणायला पण कंटाळा येते. आम्ही पहिलं दहा दहा किलो पंधरा पंधरा वीस वीस किलो पहाटे तीन चार वाजल्यापासून दळीत राहायचं आणि ज्वारीचं पीठ तयार करायचं, पहिल्या गिरण्या नव्हत्या म्हणून. आणि दिवस उगवायला तेवढं पीठ तयार करायचं डबा भरून, आणि मग नंतर पुन्हा भाकरी करायच्या पहिल्या. असं खटलं पण जास्त मोठे मोठे माणसं लय मोठे असायचे ना, तर पंधरा वीस वीस भाकरी तीस तीस भाकरी करावं लागायच्या. आणि कळशी कळशी भाजी बनवायची, मग पुन्हा रानात जायचं ते घेऊन जेवण करायला. कारण पहिले लोक पण तितकं काम करीत होते, कष्ट करीत होती ना, मग त्यांना पोटभर जेवायला पण लागायचे. आताचं कसं आहे माहिती आहे का, एक चपाती खाल्ली की माणसाची पोटं भरतात, पण तसं पहिलं नव्हतं. पहिल्या दोन दोन तीन तीन भाकरी त्यांना ताकामध्ये चुरून, पुन्हा डाळ असायची त्या डाळीमध्ये चुरून खायला लागायचे. पहिल्यासारखं माणसं पण एवढी निबर पण नाही ते आता. आणि पहिलं कसं दुखणी भाणी सुद्धा एवढी नव्हती, पण आता काय नाही, आता सगळं कसलं हायब्रेड खाणंच निघलंय म्हणायचं. तर हे जातंय बघा, ह्याला जातं म्हणतात. तर पहिले किती म्हणजे बायकांना काळजीनं उठावं लागायचं, कारण आपल्याला दळायचंय, पीठ नाही आहे काहीच, मग दोन तीन दिवसाचं एकदा दळून ठेवायचं आणि दररोज दळत बसायचं. मग आमच्या आजी अशी सारखं म्हणायची, आणि तुम्हाला आत्ता एवढं आयतं आहे तरी मला कुठं निघला हे. तर ह्याला बघा आता दगडानं हे करावं लागतंय. आणि हे जाते म्हणजे कसे काही काही जागेवर असे पूर्ण रवलेले असायचे, ते निघता निघत सुद्धा नसायचं. आणि मग ते जातं दळानं गेलं का नाही त्या बाया पण हिंडत असते तर ते जात्याला नीट करून द्यायला, तसल्या त्या काय खण असती त्या खणीनं असं तयार करतात, ते कच्चे कच्चे पाडतात, मग त्यानं ते बारीक दळतं लवकर. आता मी गहू भरडायला घातले तर ते कोंबड्यांना खाण्यासाठी आहे कारण बारकी पिल्ले त्यामुळे मोठं मोठं गहू खायला येत नाहीत, त्याच्यामुळे बारकी कणी करून त्यांना टाकायची खायला, म्हणून ते कणी करायला चालू आहे. तर हे असं भरडायचं. मी काय पीठ नाही दळायला बसलेले, ज्या कोंबड्यांना खाण्यासाठी बारकी कणी म्हणलं एवढ्यासाठी कुठं गावाकडे द्यायचं दळायला गिरणीतून काय, म्हणून आपलं घरचं चालू केलंय एक छोटीशी गिरणी म्हणून. तर आता बघा मंडळी, तुम्हाला माहीत असेल कोणाकोणाची आजी असे सांगायची आणि कोणी कोणी बघितल्यास असे पहिले आपल्या आजी, आपण आई म्हणा आजी म्हणा असे पहिले दळायचे, पीठ तयार करायचे, मग त्याच्यानंतर भाकरी बनवायची हातावर चुलीवर टाकायचे ते, असं म्हणजे किती जेवणच पहिलं चांगलं लागायचं ना वेगळं. तर बघा आम्हाला पण असे सांगायचे म्हणायचे. तर आता आमचं पण हे छोटं जाते, तर ह्याच्यावर पण येते दळायला. तर बघा हे हे बघा असं जातं. हे गहू येतं तर हे असं बारीक दळलं. हे बघा कणी झाली पिल्यांना, कोंबड्यांना पिल्यांना खाण्यासाठी, त्याच्यामुळं चालू केले दळायला. आणि बाकीचे तिकडं लांब बसले तर ऊस खायला, कारण आमच्या नणंदबाईनं आमचा भाऊ आले त्याच्यामुळं त्यांना ऊस आणले तर त्यामुळे ऊस खात बसले. तर चला तर आता मला पण ऊस खायचा आहे, थोडा ऊस खाऊन येते. चला बघूया कशा जुन्या आठवणी एकदम चांगल्या वाटतात आणि माणसांना आठवण करायला पाहिजे पहिल्या, प्रत्येक क्षणा क्षणाला माणसाला आठवण यायला पाहिजे पहिले. चला ते सगळे ऊस खाऊन टाकते ना. आता मी पण एक ऊस खाते, नाहीतर मला एक सुद्धा ऊस राहून द्यायचे नाही. तर सगळ्यांना शेजानं चालू केले, डाळे खायले तर ऊस खायले, तर आपल्या इथं ऊस नाही तर म्हणून पाहुणे ऊस घेऊन आले. तर ए द्या रे मला पण ऊस. कुठे रे, कुठे ऊस, कुठे पोत पोतच आणलंय
ते माझ्या मागे माझ्या मागे माझ्या मागे
बघा. डहाळे आणले तर ऊस आणलाय. भावालाच काळजी येत असते, बहिणीच्या गावाला ऊस नाही डहाळे नाही तर चला तर आपली बहीण खाईन, बाचे खाते आणि सगळेजण खाते ना म्हणून घेऊन आलाय काळजीनं आमचा भाऊ खायला आम्हाला ऊस डहाळे.
काय हो की कुत्र्याचं पिलूच आहे, उचल उचल लाग पळाय,
तर बघा आमच्या माहेरातला ऊस आहे, डहाळे तर कसं पोत भरून आणलंय बघा इकडे आहे का, त्याला म्हणते तर भावाची माया.
लाग पळाय.
अरे बाबा हे बघा डहाळे तर
पोता हला ना हो त्यांना.
नणंदबाईने नसन आणलं बरं का, भावानं आणलं असन, काळजीनं उपटून आणले असते ना, ऊस तोडून आणले असते ना, म्हणलं असन बहीण तरी खाईन, लेकरं खाते ना.
हातातलं खात पिल्या.
हे बघा हे तोडून खाते हे का, मला लय आवडत येतं म्हणून तर सांगितलं होतं त्याला आणायला.
काय
ऊस कुठे आहे रे?
त्यात खाली.
अरे बापरे, अरे ऊस तर लहानच आहे, किती मोठाली ऊस आहे ते बघा. ह्या काय लागन तुझ्या डोक्यात. तर एवढा गोड आहे ना ऊस, आपला गावरान ऊस आहे, इतका गुळमट लागतंय ना तर एकच ऊस खाल्ला ना तर दुसरं साठी पुरं हातात घेऊ वाटत नाही, एवढा गोड आहे तो ऊस. चला आता एक ऊस खाते.
म्हणजे साखरच त्याच्यात ना.
सगळ्या साखरच तयार होते, एवढा ऊस आहे. आणि पहिले आमच्या इथं लय ऊस गुळ असायचे, पाका असायचे, रसा असायचे. राहुल सांग की रे किती आपण खायचोत का ना ऊस आणि गुळ.
हो. हम्म.
तिथं गुऱ्हाळ असायचं, तिथं गुऱ्हाळातून त्या पाका पाका आणायचा, पुन्हा त्या कांड्या बुडून आणायच्या चिंका चिकाच्या, गुळ तयार व्हायला लागलेला. इकडे वर तरी बघ की रे, आणायचंच का ना आपण किती कांड्या बुडवून त्याच्यात, तर किती चिकते छान लागते ना ग ह्याचा म्हणजे गुळ तयार व्हायला लागला चिकीचा, चिकीचा गुळ.
हो हो. हम्म. हम्म. चुकीचा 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 गोष्ट.
पण आता गुऱ्हाळच नाही तर कुठून आणावं होतं, एक सुद्धा गुऱ्हाळ नाही, सगळा कारखान्याला ऊस जात नाही. पहिला आम्ही सुद्धा ऊस तोडायचे सुद्धा स्वतः, आणि मग पुन्हा गाडीत तिथं गुऱ्हाळात न्यायचे गाळायला. चला ऊस खाते. हो ननंदबाई ऊस आणला का मला? चला बाय. तर खाऊन टाकते ऊस. सगळेजण आमच्या घरचे खात बसलेत ऊस, कोण डाळे खातेत, कोण ऊस खातेत, कोण पाणी दार धरायला गेलंय. चला बाय बाय.
शिवम.